एक ऋणानुबंध तयार व्हावेत, कायमस्वरूपी एक नातेसंबंध तयार व्हावेत आणि त्या माध्यमातून मालाची जास्तीत जास्त खरेदी करून आपल्या शेतकऱ्यांचा जो आनंद आहे तो वृद्धिंगत कर अशा शेतकऱ्यांची मांदियाळी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमा झालेली आहे. आणि आपल्या जिल्ह्यातील काही महत्त्वाचे जे आपल्या राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर बोलावून त्यांचा सन्मान करणं, त्यांचं मार्गदर्शन घेण्याची प्रक्रिया आपण करून दिलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे आपल्या शेताचा उत्पादन खर्च कमी केला पाहिजे. अशा प्रकारची शे परभणी कृषी विद्यापीठ असो, कृषी विज्ञान केंद्र सगरोळी असो, कृषी विज्ञान केंद्र स- पोखर्णी आहे, आपलं हरिज्ञान ते शेतकरी बांधवांमध्ये पोहोचविणार आहेत. त्याचप्रमाणे आपण विद्यापीठाची आणि इतर मंडळीकडून आपण या ठिकाणी हजर राहून घ्यायची आहे आणि त्या दृष्टीने आपण हे अशा प्रकारे शेती आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये करून करता येते, यशस्वीरित्या करता येते आणि त्याची थेट विक्री करून दिलेली आहे. अतिशय चांगले शेतकरी आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. आपली रब्बी हंगाम आणि राज्यस्तरावर द्वितीय क्रमांक पटकावला. आपल्या जिल्ह्यात सुनील चिमनपाडे यांनी आपल्या या युवा शेतकऱ्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये करडीसारख्या पिकामध्ये अतिशय आपल्या जिल्ह्यासाठी अतिशय मोलाची गोष्ट आहे. अशा प्रकारे या सर्व प्रगतशील आणि सेंद्रिय
ज्या योजना आहेत, या योजनांची अंमलबजावणीमध्ये या प्रगतशील शेतकऱ्यांचं आपल्याला अतिशय बहुमत
शेतमालाचे वाहन उपलब्ध होणार आहे. त्याची सुद्धा आपण या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना दोन पैसे जास्तीत जास्त मिळावे, कारण तुम्हाला माहित आहे आजच्या काळामध्ये पीक तुम्ही किती.
आज आणि उद्या म्हणजे सतरा आणि अठरा मार्च रोजी दोन दिवसीय या ठिकाणी आपण जिल्हा कृषी व धान्य महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि साधारणतः ब्याऐंशी स्टॉलची उभारणी आपण या ठिकाणी केलेली आहे. आणि या ठिकाणी आपले जे शेतकरी आहेत, सेंद्रिय शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचे गट आहेत किंवा शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत, त्या सर्वांना आपण हे स्टॉल या ठिकाणी आपण निःशुल्क त्यांना उपलब्ध करून दिलेले आहे. आणि या माध्यमातून आपण शेतकरी बांधवांना जो उत्पादित शेतमाल आहे, अन्नधान्य आहे, फळे आहेत, भाजीपाला आहे, याची आपल्या शहरातील ग्राहकांना आणि अधिकारी कर्मचाऱ्यांना थेट विक्री व्हावी आणि त्या माध्यमातून शेतकरी बांधवांना दोन अधिकचे पैसे मिळावेत, हा या जिल्हा कृषी महोत्सवाचा उद्देश आहे. आणि त्याचबरोबर जसा या काळामध्ये निव्वळ पिकाचं उत्पादन वाढून उपयोग नाही, तर जे उत्पादित माल आहे तो त्याचं थेट मार्केटिंग करून जास्तीत जास्त उत्पन्न कसं मिळवता येईल या दृष्टीनं शेतकऱ्यांची एक कायमस्वरूपी बाजारपेठ किंवा कायमस्वरूपी गा बाजार व्यवस्था कशी निर्माण होईल हा उद्देश समोर ठेवून आम्ही या ठिकाणी जिल्हा महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. आणि आपल्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवाकडून, शेतकरी उत्पादक कंपन्याकडून, प्रगतशील शेतकऱ्यांकडून, इव्हन आपले मराठवाडा कृषी विद्यापीठ, कृषी विज्ञान केंद्र, हरिद्रा, हळद संशोधन केंद्र वसमत या सगळ्यांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे आणि खूप चांगल्या प्रकारे अन्नधान्याची खरेदी आणि विक्री या ठिकाणी होत आहे असं आपल्याला दिसून येत आहे.
आपण प्रमाणपत्र देऊन सत्कारही करण्यात आला आणि काय आव्हान करणार आहे?
हो हो यामध्ये आपल्या जिल्ह्यातील काही युवा शेतकरी आहेत, प्रगतशील शेतकरी आहेत, सेंद्रिय शेतकरी आहेत त्यांनी आणि नाविन्यपूर्ण शेतकरी आहेत, जसं की स्ट्रॉबेरी आहे किंवा ड्रॅगन फ्रूट आहे, अतिशय चांगलं काम त्या शेतकऱ्यांनी केलं आहे. युवा शेतकरी आहेत काही, त्यांनी पीक स्पर्धेमध्ये राज्यस्तरावर पहिला दुसरा क्रमांक करडीमध्ये रबी ज्वारीमध्ये मिळवला. अशा या प्रगतशील शेतकऱ्यांचा, नाविन्यपूर्ण शेतकऱ्यांचा आपण या ठिकाणी त्यांना यथोचित आदर सत्कार त्यांचा केला जिल्हाधिकारी महोदयांच्या हस्ते, जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या हस्ते, जेणेकरून त्यांचं काम आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये गेलं पाहिजे. आणि आजही सुद्धा कमी खर्चामध्ये आपण अधिकाधिक उत्पन्न मिळवू शकतो ही भावना आणि त्यांचं मार्गदर्शन जे कार्य आहे ते जिल्ह्यातील इतर शेतकऱ्यांना प्रेरणादायी आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, याची आपण त्यासाठी आपण त्यांची विशेष दखल घेतलेली आहे या ठिकाणी.